सोलापूर महापालिकेच्या वतीने शाळेच्या पहिल्या दिवशी कॅम्प शिक्षण संकुलात पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी विद्यार्थ्यांचं स्वागत केलं.
प्रारंभी महापालिकेचे आयुक्त आणि मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रास्ताविकात उपायुक्त तैमूर मुलानी यांनी महिला आणि बालकल्याण विभागाकडून सर्व पालिका शाळेतील विद्यार्थ्यांना दप्तर आणि पाण्याची बॉटल हे साहित्य आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली वाटप करण्यात येणार असल्याचं सांगितलं. त्यानंतर पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते मनपा कॅम्प शाळा आवारातील विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकं, गणवेश, बूट आदी साहित्यांचं वाटप करण्यात आलं. दरम्यान उपस्थितांना मार्गदर्शन करताना आयुक्तांनी पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान या कार्यक्रमाचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं आवश्यक असल्याचं म्हटलं. त्यांनी यावेळी विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वर्षानिमित्त शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास कॅम्प आवारातील विद्यार्थी, शिक्षक आदींची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका जगन्नाथ सज्जन, बंदूकवाले श्रीमती रेहाना नदाफ, आनंद सामल, श्रीमती महेजबीन मुल्ला, योगेश रंगम, मोसिना मुजावर, नाझनीन कोरबू आदींनी परिश्रम घेतलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन सौ स्नेहा पुजारी यांनी केलं, तर आभार.
पर्यवेक्षक भगवान मुंडे यांनी मानले.